नमस्कार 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 मित्रांनो, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मी छानच आहे, आपण कसे आहात? मित्रांनो, मी आज घेऊन आलोय 1960च्या दशकातील काही सुपरहिट मराठी चित्रपटाच्या आठवणी, अर्थात जुनं ते सोनं या सत्रात. आणि आजचा चित्रपट 1963 रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट अर्थात मोलकरीण. या चित्रपटाची कथा परमपूज्य साने गुरुजी यांची, निर्माते गजानन शिर्के, दिग्दर्शक आणि पटकथा संवाद यशवंत पेठकर. यशवंत पेठकर म्हटलं की काय सांगावं, सामाजिक चित्रपट ज्यांनी आपल्याला दिले, जसं बरेच चित्रपट आहेत, मला असं वाटतं की तूच माझी वहिनी, माई माऊली असे चित्रपट ज्यांनी दिले, असे दिग्दर्शक यशवंत पेठकर यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे. आपण कथानकाला सुरुवात करणार आहोत, पण तत्पूर्वी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी सांगणार आहे या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक आदरणीय वसंत देसाई यांच्या काही आठवणी, तेव्हा व्हिडिओ मात्र संपूर्ण पहा. चला तर मग सुरू करूया. मंडळी, गाव तसं नेहमीप्रमाणे, पण धार्मिक मंडळी गावामध्ये खूप. गावामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, रामायण, महाभारत यांच्या कथा सांगणे, भक्तिगीतं, भावगीतं असे सर्व पारंपरिक पद्धतीचं गाव. याच गावामध्ये गावातील पूजा अर्चा करणारे, गावामध्ये रामायण महाभारताच्या कथा सांगणारे असे एक पुजारी राहतात. मी इथं उल्लेख करतो, पुजाऱ्याच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेते आदरणीय परशुराम सामंत. काय काम केलं, अप्रतिम भूमिका, अप्रतिम. हा चित्रपट पुन्हा पुन्हा पाहावा असं वाटतं. आता त्यांची पत्नी, त्यांच्या पत्नीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री ज्यांनी राधाची भूमिका केली अशा आदरणीय सुलोचना लाटकर. त्यांना छोटासा मुलगा असतो, त्याला बाळा बाळा सगळे बाळाच म्हणतात. छोटं कुटुंब असा हा परिवार. गावामध्ये पूजा अर्चा, त्याचप्रमाणे ग्रंथवाचन, रामायण महाभारताच्या गोष्टी सांगून उदरनिर्वाह करणारा हा परिवार. त्याच्यामध्ये जे काही थोडंफार मोबदला, शिदा असेल, दक्षिणा असेल जी मिळायची, त्यात हे कुटुंब काटकसरीन राहायचं. बाळा मोठा होत होता, चौथीपर्यंत शिक्षण झालं गावामध्ये. आणि त्या काळामध्ये चौथीपर्यंत शिक्षण झालं की पुढील शिक्षणासाठी सोय नसायची, त्यामुळे तालुक्याच्या गावी जावं लागायचं. झालं, बाळा चौथीपर्यंत शिकला आणि पुढील शिक्षणासाठी परगावी जावं लागलं. बाळा दुसऱ्या गावी गेला. आता शिक्षणाचा खर्च आला. राधा आणि त्यांच्या पतीने अत्यंत काटकसरीनं संसार केला. प्रसंगी उपाशी राहिले, पण मुलाला शिक्षणात पैसा कमी पडू दिला नाही. राधा म्हणजे बाळाच्या आईबद्दल एक सांगतो की त्यांची सीतामाईवरती खूप श्रद्धा. रोज त्या पूजा करताना सीतामाईला सांगते की माऊली, माझा बाळा कलेक्टर व्हावा, मोठा साहेब करा, अशी विनवणी नेहमी राधा ही सीतामाईला सांगते. बाळा शिकत होता, काळ बदलत होता. बाळाचं कॉलेजचे शिक्षण देखील सुरू झालं. बाळा कॉलेजमध्ये जाऊ लागला. आता कॉलेज म्हटलं की मित्र मैत्रिणी आणि सगळा परिवार हे सगळा मिळाला. बाळाला कॉलेजमध्ये एक मैत्रीण मिळते आणि तिचं नाव मालू. आणि मालूच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री सीमा देव. आणि बाळू आता मोठा झालाय, अर्थात बाळासाहेब. बाळासाहेबांच्या भूमिकेत ज्यांना आपण पाहतोय असे अभिनेते आदरणीय रमेश देव. <laughs> रमेश देव आणि सीमा देव अप्रतिम हिट जोडी. अनेक चित्रपट त्यांनी दिले. जगाच्या पाठीवर, हा माझा मार्ग एकला, अशा अनेक चित्रपटामध्ये ही जोडी हिट ठरली. हिंदीमध्ये देखील आनंद चित्रपट, असे अनेक चित्रपट या जोडीने केले. आणि रुपेरी पडद्यावरती ही जोडी आयुष्याच्या जीवनामध्ये, खऱ्या आयुष्यात देखील जोडी हिट ठरली. अर्थात आपण सगळे जाणतो रमेश देव आणि सीमा देव. हा तर मी आपल्याला सांगत होतो, बाळासाहेब मालू एकमेकाच्या प्रेमात पडतात. बाळासाहेबांचं शिक्षण झालेलं आहे आणि बाळासाहेबांना देखील कलेक्टरची नोकरीसुद्धा मिळते. पुण्यामध्ये त्यांचं म्हणजे नोकरी करण्याचे ठिकाण, पुण्यामध्ये एक कलेक्टरांचा बंगला. काळ खूप बदललेला आहे. बाळासाहेबांचे आई वडील थकलेले आहेत. एकदा बाळासाहेबांची आई राधा बाळासाहेबांच्या वडिलांना म्हणतात की आपण जाऊया का हो? बरेच दिवस झाला आपण बाळाला भेटलोच नाही, चला. आणि हे दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कलेक्टरच्या बंगल्याच्या तिथं बाळासाहेबांचे आईवडील दाखल होतात बाळाला भेटण्यासाठी. पुढं काय होतं? त्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश मिळतो का? बाळासाहेब त्यांना ओळखतं का? आता बाळासाहेबांचं लग्न झालं, आईवडिलांना बोलवलं नाही, कुणालाही कल्पना दिली नाही. पूर्णपणे आईवडिलांचे संबंध या बाळासाहेबांनी तोडलेले. पण आपला पोटचा गोळा म्हणून आईला किती वाईट वाटतं, वडिलांना किती वाईट वाटतं, म्हणून ते कलेक्टरच्या बंगल्यासमोर येतात पुण्यामध्ये. पुढं काय होतं हे पाहायचं असेल तर सुपरहिट मराठी चित्रपट पाहावं लागेल, अर्थात मोलकरीण. अप्रतिम चित्रपट. या चित्रपटाची गाणी अर्थात गीतकार म्हणून ग.दि. माडगूळकर आणि पी. सावळाराम यांनी या चित्रपटाची गीतं लिहिली.
गायक कलाकार तलत महमूद, आदरणीय लता मंगेशकर, आदरणीय आशा भोसले, संगीतकार वसंत देसाई. मित्रांनो, मी आपल्याला बोललोय या व्हिडिओमध्ये या चित्रपटाचे संगीतकार वसंत देसाई यांची खास आठवण मी आपल्याला सांगतो. वसंत देसाई यांच्याबरोबर गेली अनेक वर्ष ज्यांनी काम केलंय, त्यांना पाहिलंय, सहवास लाभला, असे त्यांचे सहकारी आदरणीय विकास देसाई यांनी आकाशवाणीसाठी एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीत एक छोटीशी आठवण या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, वसंत देसाई यांचं मूळ गाव कोकण. आता कोकण म्हटलं की काय सांगावं, कोकणाचा निसर्ग, कोकणातील जी मंडळी आपल्याला आठवत असेल दशावतार, त्याचप्रमाणे गाणे, हे सगळं कोकणामध्ये भरगच्च असा कोकण, याच कोकणाच्या मातीमध्ये घडले संगीतकार वसंत देसाई. अगदी लहानपणी त्यांच्या संस्कार झाले त्यांच्यावरती त्यांच्या आईचे. आई उत्तम गायच्या, सकाळी भक्तिगीतं विशेषतः जात्यावरच्या ओव्या ही मंडळी त्या काळात करायची आणि जातं दळत दळत गाणी म्हणायची, अभंग म्हणायचे आणि हे सगळे संस्कार वसंत देसाई यांच्यावरती पडले. पुढे ते त्यांना साधारण 13-14 वर्षाचे झाल्यानंतर त्यांना ते कोल्हापूरला दाखल झाले. कोल्हापूरला का? तर पूर्वी प्रभात कंपनी कोल्हापूरला होती आणि या कोल्हापूरमध्ये ते दाखल झाल्यानंतर खरं तर लहानपणापासून त्यांना गाण्याची आवड, अभिनयाची आवड, आपण नट व्हावं असंही त्यांना वाटायचं. पण काळ कसा असतो बघा, कोल्हापूरला गेल्यानंतर प्रभात कंपनीमध्ये काय ना काय काम मिळेल अशा अपेक्षेने ते प्रवेश केला आणि त्यांचं घर आणि प्रभात नगरी कोल्हापूरची मध्ये एक अड्डा होता. अड्डा म्हणजे कलाकार मंडळीचा. त्या काळामध्ये अनेक नामवंत कंपनी म्हणजे नामवंत गायक मंडळी विशेष त्या ठिकाणी एकत्र यायचे. मी उल्लेख करतो अल्लाउद्दीन खान साहेब, बुर्जी खान साहेब, त्याचप्रमाणे नामवंत असे आदरणीय अब्दुल करीम खान साहेब. हे सराव करायचे गाण्याचे आणि सराव करायचे 4-4 5-5 तास. आणि 14-15 वर्षाचा मुलगा आदरणीय वसंत देसाई उभे राहून हा संपूर्ण सराव गाण्याचा पाहायचे. त्यांना खूप आवडायचं. हे रोज हा मुलगा इथं उभा राहतोय कळल्यानंतर त्यांनी देखील या मुलाला साथ दिली. सर्व प्रकारची वाद्य ते शिकले, गाणं शिकले, नामवंत मैफिली त्यांनी गाजवल्या शास्त्रीय संगीताच्या. एक नामवंत गायक त्या काळात वसंत देसाई, जुन्या काळातले मंडळींना आठवत असेल, फैद घडले, तयार झाले. पुढे व्ही शांताराम निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते व्ही शांताराम यांचा सहवास त्यांना लाभला. त्यांच्याबरोबर संपूर्ण तंत्र चित्रपटाचं ते समजून घेतलं. लाइटिंग असेल, संकलन असेल, सगळ्याच गोष्टी. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आदरणीय व्ही शांताराम यांच्याकडे ते शिकले आणि त्यांच्या चित्रपटाला त्यांनी संगीत दिग्दर्शक देखील आणि चित्रपट देखील हिट झाले. मी या ठिकाणी उल्लेख करतो, दो आखे बारा हात, झनक झनक पायल बाजे अशा अनेक चित्रपटाला संगीत देणारे संगीतकार आदरणीय वसंत देसाई. माणसानं आयुष्यामध्ये कष्ट केले, प्रयत्न केला तर या जगामध्ये काही अवघड नाही. हेच संगीतकार वसंत देसाई यांना सांगायचं असेल. उत्तम गायक, सर्व प्रकारचे वाद्य वाजवायचे, उत्तम संगीतकार, उत्तम अभिनेते, प्रचंड कष्ट करणारे महान संगीतकार वसंत देसाई. मित्रांनो, माझा हा छोटासा प्रयत्न आहे. 1960च्या दशकातील काही सुपरहिट मराठी चित्रपटाच्या आठवणी, जुनं ते सोनं या सत्रात. नवीन पिढींनी देखील हा चित्रपट पाहावा, आपल्याला माहीत व्हावं हे कलाकार कसे घडले, संपूर्ण आयुष्य या कलाकारांनी आपल्या कलेसाठी वाहिलेलं आहे. मित्रांनो, माझा छोटासा प्रयत्नाला आपण उत्तम साथ देत आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. माझ्या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करताय त्याबद्दल मनपूर्वक आभार. पण ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा अशी माझी नम्र विनंती आहे. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.